नमस्कार, जय हनुमान. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण हनुमान जयंती विशेष हनुमंताचे सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सूर्य उगवला लख होऊनी, लाले लालन भास करुनी. सूर्य उगवला लख होऊनी, लाले लालन भास करुनी. पापमुक्त पृथ्वी करण्या पुत्र जन्मला, पापमुक्ती पृथ्वी करण्या पुत्र जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. वाऱ्या समवृक्ष वेली डोलती, गाणे गाते हर्षित होती. वाऱ्या समवृक्ष वेली डोलती, गाणे गाते हर्षित होती. प्रसन्न प्रसन्न चैतन्य जाहला, प्रसन्न प्रसन्न चैतन्य जाहला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला.
सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. राम भक्ती मनी ठेवनी, चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिनी. राम भक्ती मनी ठेवनी, चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिनी. महाबली महाभक्त अवतरला, महाबली महाभक्त अवतरला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. रामाचा तो दूत होऊनी, दुष्टांचा तो काळ बनूनी. रामाचा तो दूत होऊनी, दुष्टांचा तो काळ बनूनी. राम भक्त रक्षण करण्या प्रगट राहला, राम भक्त रक्षण करण्या प्रगट राहला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. पवनसुत हनुमान की जय. धन्यवाद.